नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सौमित्र सर्वांसमोर सांगतो की मला ऐश्वर्याने सांगितलं की फ्रीजला करंट आहे. त्याच वेळेस आता अवंतिका बोलते की अरे सौमित्र, मी फ्रीजमधून दूध घेतलं, फ्रीजला करंट नाही आहे, मला तसा कुठलाही प्रॉब्लेम झालेला नाही आहे, असे पण ही अवंतिका सर्वांसमोर बोलते. त्यानंतर जानकी त्या फ्रीजला थोडासा स्पर्श करून बघते आणि खरोखर त्या फ्रीजला करंट नसतो. तर आता जानकीसुद्धा सर्वांसमोर या सौमित्राला बोलते की अहो भाऊजी, ह्या फ्रीजला तर करंट नाही आहे, तुम्हाला कोण म्हटलं की फ्रीजला करंट आहे म्हणून. त्यानंतर आता सौमित्र ह्या अवंतिकाचा हात धरून तिला रूममध्ये घेऊन जातो. इकडे जानकी या ऐश्वर्याला विचारते की काय गं, काय बोलतात की सौमित्र भाऊजी फ्रीजला करंट आहे, तू त्यांना कशाला सांगितलं की फ्रीजला करंट आहे? त्यावर ऐश्वर्या बोलते की नाही, मी कुठे काय सांगितलं, मी त्यांना काहीच सांगितलं नाही. तर इकडे ह्या आई बोलतात की जाऊ दे जानकी, मी सौमित्राला समजावते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा सौमित्र या अवंतिकाला घेऊन रूममध्ये येतो आणि बोलतो की एक काम कर, तू तुझ्या माहेरी जा. आणि सौमित्र लगेच कपाटावर असणारी बॅग घेतो आणि तिच्यामध्ये अवंतिकाच्या साड्या लगेच टाकू लागतो. तेवढ्यामध्ये अवंतिका बोलते की तुमचं हे काय चाललंय नेमकं? त्यानंतर आता अवंतिका बोलते की नेमकं काय चाललंय सौमित्र, काय प्रॉब्लेम आहे? तर आता सौमित्र बोलतो की एक काम कर, तुझ्या डॅडचा कॉल आला होता, त्यामुळे तुला तिकडं बोलावलं आहे, असे पण आता सौमित्र या अवंतिकाला बोलतो. तर अवंतिका बोलते की मी डॅडला इथून कॉल करून विचारते. त्यानंतर आता सौमित्र बोलतो की तुला जायला काय प्रॉब्लेम आहे काही दिवसांसाठी, त्यानंतर मी पण तिकडे येईल ना, असे पण सौमित्र या अवंतिकाला बोलतो. आता ह्या सौमित्राच्या खूप रिक्वेस्टमुळे ही अवंतिका आपल्या माहेरी जाण्यासाठी तयार होते आणि बोलते की सौमित्र, तुला पण उद्या परवा यावंच लागेल. तर आता सौमित्र बोलतो की अगं अवंतिका, मी उद्या परवा नक्की येईल. नंतर आता सौमित्र या अवंतिकाला बोलतो की हे बघ अवंतिका, तू जिथे असेल ना तिथेच मी असेल. आता दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. इकडे असं बघायला मिळतं की ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की अवंतिका आणि सौमित्र, तुम्हाला मी ह्या घराबाहेर कसं हकलते ते तुम्ही बघतच राहा. त्यानंतर इकडे ऐश्वर्या ही आता रूममध्ये असते, तर तिथे जानकी येते. जानकी लगेच ह्या ऐश्वर्याला फ्रीजला करंट का आहे आणि तू सौमित्र भाऊजींना असं का बोलली याचा जाब विचारते. तर ऐश्वर्या बोलते की मी काही बोललेच नाही. त्यानंतर आता जानकी या ऐश्वर्यावर खूप भडकते आणि बोलते की तुला काय गरज होती असं त्या सुमित्रा भाऊजींना सांगायची. त्यावर आता इकडे ऐश्वर्या बोलते की नाही, मी कुठे काय सांगितलं त्यांना, मी काही सांगितलेलं नाहीच आहे. नेमकं तुम्हाला काय साध्य करायचं आहे ते तरी सांगा. तिथे जे एवढं काही काम पडलेलं आहे ते माझ्याकडून करून घ्यायचं की काय, असे पण ऐश्वर्या ही जानकीला बोलते. तुम्हाला जे सांडलेलं दूध आहे ते माझ्याकडून साफ करून घ्यायचं की काय? माझ्याकडून एकदा कॉफी सांडली होती, तुम्हाला आठवतं की नाही मला माहीत नाही, परंतु मी तुम्हाला सांगते, त्यावेळेस तुम्ही माझ्याकडून सर्व तिथे साफ करून घेतलं होतं हे मला चांगलंच आठवतं, असे पण ही ऐश्वर्या या जानकीला सांगते. मग मला पण तुम्हाला एक सांगायचं आहे की आता ते दूध अवंतिकाकडून सांडलेलं आहे, मग आता तुम्ही सांगा तिला तिथे साफ करायला, असे पण ऐश्वर्या ही जानकीला सांगते.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या इकडे आईंच्या रूममध्ये येते आणि आईंना नाटकं करत सांगते की अहो, माझा असा काहीच प्लॅन नव्हता, तरी पण जानकी वहिनी मला का बोलल्या? तेवढ्यामध्ये आता आजीसुद्धा जवळच उभे असतात. लगेच आजी बोलतात की हे फक्त त्या तेलघाल्या जानकीचं काम आहे. त्यावर आई लगेच बोलतात की परंतु सौमित्राने काय सांगितलं की ऐश्वर्याने सांगितलं म्हणून, यामध्ये जानकीचा काही संबंधच नाही ना, असे पण ही आई आता सर्वांसमोर आजीला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता सौमित्रा आणि ही अवंतिका बॅग भरून निघलेले असतात. तेवढ्यात जानकी त्यांना बघते. जानकी त्यांना लगेच विचारते की तुम्ही बॅग भरून कुठे चाललात? तर अवंतिका बोलते की वहिनी, डॅडनी मला बोलावलं आहे, थोडं काम आहे, तेवढं काम झाल्यावर मी पुन्हा येईल, असे अवंतिका ही सर्वांसमोर या जानकीला बोलते. तेवढ्यामध्ये सौमित्र हा या जानकीला बोलतो की वहिनी, तिला डॅडकडे जायचं आहे, आईंनी जर तिला जाण्यासाठी अडवलं तर तू तिला सपोर्ट कर, तिला जाऊन दे, असे पण सौमित्र या जानकीला सांगतो. तेव्हा खिडकीमधून ऐश्वर्या हे सर्व काही ऐकत असते. आता आजी आणि आई तिथे येतात. आता अवंतिकाच्या हातात बॅग बघून आई विचारतात की काय गं अवंतिका, कुठे चाललीस तू? त्यानंतर इकडे ही आई आता या अवंतिकाची खूप समजूत काढू लागते आणि बोलते की अगं जाऊ नको तू असं, मगाशी जे प्रकरण झालं त्यामुळे तू चालली का, असे पण आई या ऐश्वर्यासमोर या अवंतिकाला बोलते. परंतु अवंतिका बोलते की नाही आई, माझ्या डॅडनी बोलावलं आहे. त्यानंतर आई या जानकीला बोलतात की अगं जानकी, तू तर हिला थांबव ना. तर जानकी बोलते की अहो, मी मस्त थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु अवंतिका बोलते की माझी कोर्टामध्ये अगदी महत्त्वाची केस आहे. आता असं बोलल्यावर आई मी काय बोलणार बरं सांगा तुम्ही, असे पण ही जानकी या आईंना सांगते. त्यानंतर ही आई बोलते की अगं तसं नाही, मी अशा दुखावलेल्या अवस्थेमध्ये तुला जाऊन देणार नाही. एकतर तुला मगाशी काय ते खाज खुजलीचं प्रकरण झालं, त्यानंतर तुझ्या अंगावर दूध सांडलं, तू पण ह्या घरची एक नवीन सून आहे, तुझे आम्ही काही लाड केले नाही, काही कौतुक केलं नाही आणि अशी कशी मी तुला जाऊन देईल सांग बरं मला अवंतिका, असे पण आई या अवंतिकाला बोलतात. तर ऐश्वर्या सर्व काही ऐकत असते. नंतर सौमित्र बोलतो की आई मी आहे इथे, नंतर मी तिला घेऊन येईन नक्की, असे पण सौमित्र आपल्या आईला बोलतो. तर अवंतिका बोलते की चला आम्हाला उशीर होतोय, जातो आम्ही. तर आता इकडे अवंतिका आणि सौमित्र दोघेही घराबाहेर जाण्यासाठी निघतात. तर ऐश्वर्या खिडकीमध्ये उभी असते. ऐश्वर्या लगेच साईडला जाते. त्यानंतर आता इकडे अवंतिका घराबाहेर गेल्यानंतर इकडे आई या जानकीला बोलतात की जानकी, मला नाही पटलं की अवंतिका अशी गेली आणि खरोखर तू पण थांबवायला त्यांना हवंच होतं. तर आता जानकी बोलते की हे बघा आई, त्यांच्या नवरा बायकोचा निर्णय झाला, मी तरी त्यांच्यामध्ये काय बोलणार हो, असे पण जानकी ह्या आईला सांगते. आता आई ह्या जानकीला बोलतात की नाही बाई, माझ्या मनाला चांगलीच हुरहुर लागली की ती अशी नाराज होऊन घरातून निघून गेली, मला आता असं करमेना गं, असे म्हणत ही आई लगेच इकडे रूममध्ये निघून जाते. तर आता जानकी या आईला आई असा आवाज देत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या तर खूप खुश होते. आता इकडे सौमित्र हा इथे गच्चीवर आलेला असतो. तर आता ह्या सुमित्राने या जानकीला बोलावून घेतलेले असते. तेवढ्या तिथे जानकी येते. जानकी लगेच बोलते की सौमित्र भाऊजी, मला सांगा अवंतिका अशी कशी गेली, तुम्ही मला इथे का बोलावलंय? त्यानंतर आता सौमित्र जानकीला बोलतो की हे बघ जानकी वहिनी, सकाळी सारंगच्या मोबाईलवरून त्या ऐश्वर्याने मला SMS केला आणि इथे बोलावून घेतलं. त्यानंतर आता सौमित्र पुढील घडलेला सर्व प्रकार जानकीला सांगतो. जानकी सर्व कान देऊन ऐकत असते. आता सौमित्राच्या तोंडातून हे सर्व सत्य ऐकताच ही जानकी इतकी काही भडकते. जानकी लगेच तिथून पटापट निघून येते आणि इकडे ऐश्वर्याच्या रूममध्ये येते. ऐश्वर्या तर आपल्या रूममध्ये असते, खूप खुश असते, कारण अवंतिका ही घर सोडून गेल्यामुळे ह्या ऐश्वर्याला तर खूप आनंद झालेला असतो. नंतर आता इकडे जानकी या ऐश्वर्याच्या रूममध्ये येते आणि या ऐश्वर्याचा हात घट्ट पकडते आणि बोलते की तुझ्या मनामध्ये काय जे चाललं आहे ना ते मला सर्व समजलं आहे, कशासाठी करतेस तू हे? जानकी आता जाब या ऐश्वर्याला विचारते. त्यावर ऐश्वर्यासुद्धा भडकते आणि ऐश्वर्या बोलते की मी नाही थांबवणार माझ्या मनामध्ये जे काही चाललं ते, आणि प्लीज जानकी वहिनी तुम्ही माझा हात सोडा, असे पण ही ऐश्वर्या या जानकीला बोलते. त्यानंतर इकडे आता ही ऐश्वर्या बोलते की सौमित्र माझ्याशी जे काही वागला ते मी विसरणार नाही. त्यानंतर आता जानकी बोलते की तो एक भूतकाळ होता, अगं तू आता सारंगची बायको झालेली आहे आणि असं तू त्या अवंतिकाच्या आणि त्या सौमित्राच्या पाठीमागे एवढी काही लागली आहे, असे पण आता ही जानकी या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर ही ऐश्वर्या बोलते की मी इथे सर्व काही सहन करत होते, राहत होते, परंतु त्या माणसाला जर तुम्ही इथे माझ्यासमोर आणून ठेवलं मग मी काय त्याच्या बायकोचे आणि त्याचे इथे लाड बघू का? ते जमणार नाही. सौमित्र हा माझा आहे आणि तो मी मिळवणारच, असे जेव्हा ही ऐश्वर्या बोलते ना तेव्हा आता जानकी खूप भडकते आणि जानकी लगेच सनकन या ऐश्वर्याच्या एक सनकन तोंडात देते आणि बोलते की तू सारंगची बायको आणि रणदिवेंची सून आहे म्हणून एकच गाल फोडला, आता जर जास्त बोलली ना तर दुसऱ्या गालसुद्धा मी फोडायला मागे पुढे बघणार नाही, असे पण ही जानकी आता या ऐश्वर्याला बोलते. जानकीने चांगलाच रुद्र अवतार धारण केलेला असतो. नंतर आता जानकी या ऐश्वर्याला बोलते की तू सारंग भाऊजीशी सर्व काही खोटेपणाने वागते आणि एक दिवस तुझ्यावर असा येईल ना तेव्हा तुला सर्व काही पश्चाताप होईल आणि त्यावेळेस मात्र तुझ्याजवळ कुणीच नसेल, असे पण आता ही जानकी या ऐश्वर्याला बोलते. आता ऐश्वर्या जानकीकडे बघत राहते. त्यानंतर जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते की हे बघ ऐश्वर्या, तू जर मर्यादा जर पुन्हा सोडली तर माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाही, हे पण लक्षामध्ये असू दे, असे पण जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऋषिकेश ऑफिसमधून येतो. ऋषिकेश आपल्या रूममध्ये येतो आणि जानकीला आवाज देतो. जानकी आपल्या रूममध्ये निघून येते. तर आता हा ऋषिकेश जानकीला विचारतो की काय गं, कुठे गेली होतीस आणि मला तुला असं सांगायचं आहे की आता अवंतिका आणि सौमित्र घरी आले आहेत, आम्ही घरी जेवण करण्यासाठी आलो आहे, सारंग व मी, आपण सर्वजण बरोबरच जेवण करूयात, असे पण ऋषिकेश या जानकीला सांगतो. त्यावर जानकी बोलते की ते आता पॉसिबल नाही आहे ऋषिकेश. तेव्हा आता ऋषिकेश जानकीकडे बघतो. नंतर आता जानकी या ऋषिकेशला सांगते की अवंतिका गेलेली आहे आणि आता सौमित्रसुद्धा 4-5 दिवसामध्ये जाणार आहे. त्यानंतर आता ती गेलेलीच बरं आहे, कारण आता इकडे ऐश्वर्याच्या मनामध्ये जे काही आहे ना त्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही आहे, असेही जानकी या ऋषिकेशला बोलते.
तिच्या मनामध्ये खूप वाईट आहे. ती अवंतिकाचं आणि सौमित्रा भाऊजीचं नातं तोडायला इथे आली आहे आणि याची झळ आपल्या पूर्ण रणदिवे घराला लागणार आहे, असे पण आता ही जानकी या ऋषिकेशला बोलते. तर जानकी या ऋषिकेशला बोलते की यावर आपल्याला लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढायला हवा. मी आत्ता तिला एक चांगली लावून पण आलेली आहे आणि आपण जर यावर तोडगा काढला नाही ना तर आपलं घर लवकरात लवकर उद्ध्वस्त व्हायला काही वेळ लागणार नाही ऋषिकेश, असे पण जानकी या ऋषिकेशला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आई ह्या नानांना सांगतात की अहो, अवंतिका आणि ऋषिकेश गेले, तुम्ही हे नेमकं काय चाललं याचं सर्व काही ऋषिकेश आणि जानकीला विचारा. तर नाना बोलतात की ठीक आहे, त्यांना विचारू शकतो मी. इकडे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या रूममध्ये बसलेली असते. तर मित्रांनो, ही ऐश्वर्या एक आता ब्लॅकबोर्ड घेते आणि त्यावर आता घरातील सर्वांची नावं लिहिते. त्यामध्ये आता ऋषिकेश आणि जानकी ह्या दोघांच्या नावाला गोल राऊंड आखत ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की नाही, पुढील 30 दिवसांच्या आतमध्ये जर तुझी माती केली नाही जानकी तर माझं नाव ऐश्वर्या नाही, असे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते आणि त्या ऋषिकेशच्या व जानकीच्या नावावर गोल राऊंड आखत आपल्या डोळ्यामध्ये पाणी आणते. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जानकी नानांना सांगते की मला एक म्हणायचं नाना तुम्हाला की आता ह्या घरामध्ये अवंतिकाने आणि सुमित्राने राहायलाच नको, हा माझा निर्णय तुम्हाला सांगते मी, तुम्हाला तो पटतो का बघा. आता ज्यावेळेस ही जानकी नानांशी बोलत असते त्यावेळेस ही नीच ऐश्वर्या आपल्या मोबाईलमध्ये ह्या जानकीचा एक मोबाईलमध्ये video काढून घेते आणि तो काढलेला video ह्या आईंना दाखवते. आता आईंनी तो video बघितल्यानंतर आईंना जानकीची थोडीशी चीड येते. आता आई लगेच जानकीला बोलतात की काय गं, मला कधीच वाटलं नव्हतं की तुला सौमित्र आणि अवंतिका ह्या घरामध्ये नको आहे म्हणून. आता ही जानकी बोलते की आई, तुम्ही काहीतरी गैरसमज करून घेऊ नका, मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे तो मी विचार करूनच निर्णय सांगितलेला आहे. त्यानंतर आता इकडे ही आई बोलते की फक्त तुम्हाला दोघांनाच ह्या घरामध्ये राहायचं आहे का? तेव्हा आता हे ऐकून आता जानकीला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.